नमस्कार मित्रांनो, आणि या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण चाललो आहे खेकडे पकडायला. विलातून खेकडे पकडायचा प्लॅन चाललेला आहे. चला तर मग जाऊया. स्पॉटवरती पोचलो आहे. चला तर मग जाऊ आपण खेकडा पकडायला. पाणी बघा, पाणी सुकलं एकदम. चला तर भेटणार शंभर टक्के कुर्ली. किती रिपोर्ट काढशील रे? पण आहे फुल रिपोर्ट म्हणतो.
जाम उभं.
झाडाखालून बसलेले असतात, ते झाडाखालून बसलेले असतात. आपल्याला दिसली तर दिसेल कदाचित. आणि ही बघा बसलेली आहे आतमध्ये कुर्ली. दिसते काय माहीत नाही. होय, हाय हाय. हे बघा इथे बसले कुर्ली. काढून दाखव तुम्हाला.
तुला कुठं दिसतंय?
हाय बघ इथे खाली बघा, इथे कुर्ली आहे, काढून दाखवेल. पुढे पुढे एकदम पुढे. हा पहिलीच कुर्ली. ती बघ, ती बघ तिकडे गेली ती बघ. हा तिकडे आहे इथे. सेफ्टी घालतोय, सेफ्टी फर्स्ट. चावली तर बेकार. खाड्यातली कुर्ली बेकार चावते एकदम खतरनाक अशी कुर्ली. हाय बोलतोय तो, तो पण तिकडे शोधतोय. शोधायचं काम चालू आहे. पहिलीच कुर्ली इथे आहे, बघूया. पहिलाच खेकडा गावलाय. त्याला झाबली म्हणतात. कुर्ल्या ठेवण्यासाठी असतं आणि मासे पण ठेवतात त्याच्यात. झाबली. हे बघा शोधायचं काम चालू आहे इकडे. ते आपल्याला गावला पहिलाच खेकडा. चला तर दुसरा भेटतोय का बघूया. त्याने पकडली दुसरी कुर्ली. दुसरी कुर्ली. चला पिशवीत. हा बघा आवाज, आवाज बघा. ह्याला आकडा म्हणतात. आकडा. कुर्ली आहे याच्यात. आणि ही बघा कुर्ली.
खाली.
ही बघा मित्रांनो, चांगल्या साईजची आहे तशी कुर्ली. ही बघा मस्त साईज आहे.
भर मेहनत भरपूर आहे याच्यासाठी. बघा बारकी कुर्ली जाम जोरात चावते. ती बघा कशी खेळवते एकदम बेकार. बघा मस्त खेकडा आहे. बघा, मादी आहे मित्रांनो. हे बघा मादीला असं असतो, यू असतो आणि नरला व्ही असतो. चला पिशवी. तिसरी कुर्ली आपल्याला गावली आहे, मस्त साईजची आहे. या काट्यातनं जपून चालावं लागतं, हे काटे असतात ना बेकार. तिकडे शोधतायत बाकीचे. इथली जागा एकदम साफ करून त्यातली कुर्ली काढावी लागते एका कुर्लीसाठी. आणि म्हणतो हाय कुर्ली, हाय कुर्ली म्हणजे त्याच्यात बघूया कशा प्रकारे काढतोय तो. केवढी साईज असेल तरी? जम्बो साईज म्हणतोय. जम्बो साईज किती किलोचा? पच्चीस किलो. पच्चीस किलोचा म्हणतोय. बघूया किती किलोचा काढतोय. सेफ्टी घातलं ना त्याने. लाईव्ह लाईव्ह कुर्ली काढतोय एकदम खतरनाकमध्ये. डेंगा काढलाय दिसा. हा बघा डेंगा काढलाय. हम्म, मादी आहे माझ्या मते, मादीच आहे, छोटी साईज आहे, मादी आहे एकदम. लाईव्ह कुर्ली काढतोय. भरपूर वेळ नाचवलं नाही त्याला, अजूनपर्यंत काही येत नाही आहे. मच्छर खूप सतवत आहे, बेकार मच्छर. मी फुल टी शर्ट घालून आलोय त्यामुळेच. आली मित्रांनो कुर्ली आलेली आहे. अरे बिग साईज आहे तशी. बघा कुर्ली मस्त साईज आहे.
तो डेंगा कुठे मग अच्छा
टाकला त्याच्यात, झाबलीत टाकला. बघा
ते वैतागली जीवाला त्या इथं पडलं गेलं.
हम्म, मस्त साईज आहे.
ठीक मेन टाकायला आली होती बघ कुठला बघ.
हा हा मेन टाकते. नाही बघा साडेसात किलोचा कुर्ला काढला नाही याने. दाखव साडेसात किलोचा आहे बघा, साडेसात किलोचा कुर्ला. नाही बघा किती कष्ट घ्यावे लागतात बघा, एकदम खतरनाक. बिल एकदम खूप आतमध्ये आहे. काढतोय तो कुर्ली एकदम.
त्या साईडनं बघ रे, त्या साईडनं उभा त्या साईडला उभा
डेंगा काढला नाही बघा. ह्या डेंग्यावरून मला वाटतं नर आहे, नर असावा कदाचित, नरच आहे वाटतं. बघूया.
इकडं बघ रे, बघ हाताला माझ्या
हो, काढतोय. हा आताला मित्रांनो ही बघा इथं आली होती कुर्ली, तेवढ्यातच लगेच गेली आतमध्ये. आणि ही बघा काढलं ना कुर्ली, मस्त साईज आहे. मादी आहे ना की नर आहे? नर आहे, नर. सांगितल्याप्रमाणे नर आहे एकदम खतरनाक असा. विषय असा झाला की माझ्या हातात झापली आहे आणि एका हातात मोबाईल आहे. मोबाईल सांभाळायला लागतो मला बेकार एकदम, खतरनाक रिक्स नाही एवढी घ्यायची. मोबाईल पडला तर पाण्यात संपला. बघा झाबली काढतोय. अशी झाडाखाली बिलं असतात, खूप लांब असतात, पण कुर्ली असते बिग साईज, खतरनाक एकदम कुर्ली असते. काय काय माहीत नाही, बघतोय, असली तर सांगेल, नाही आहे म्हणतो.
असे
चला दुसरं कुर्ली आहे इथे, बघतोय. मित्रांनो पहिला डेंगाच काढतो. हा बघा पहिला डेंगाच काढतो हा, त्याच्यानंतर कुर्ली. आता सेफ्टी घातलं नाही त्याने, सज्ज. मादी आहे माझ्यामध्ये, शंभर टक्के मादी आहे. काढून दाखवेल, बघूया. मित्रांनो कुर्ली बघा वरती आले, आपणच वरती आले कुर्ली. हे बघा, हे बघा कुर्ली मित्रांनो, अचानक त्याला पण माहीत नव्हतं, नेमकी कुर्ली वरती येऊन बसली. आणि मित्रांनो नर आहे, बघा नर आहे, नर मस्त साईजचा.
टाकू काय तुझं
नको थांब, हातात दे माझ्या. हा बघा नर आहे मस्त साईजचा, ठेवला डेंगा बा, बिग साईज डेंगा आहे मस्त.
डेंगा ठेवलास?
मित्रांनो हे बघा त्या कुर्ली हाय, काढेल आता तो, जवळच आहे बघा.
लक्ष लक्ष लक्ष
मित्रांनो ही बघा कुर्ली, बघा कसली पळते, खतरनाक पळते एकदम.
ते बघ तिकडे गेलेली आहे.
हे बघा लाईव्ह एकदम बसले इथे. मित्रांनो इथे पण कुर्ले मित्रांनो भेटल्या दुसऱ्या ठिकाणी, बघतायत
सोडून ठेवला का बघ कसला.
खतरनाक पकडते कुर्ली एकदम आकडा.
एक कुर्ली करायला साधारण भरपूर वेळ लागतो. बघा भरपूर, हे बघा शोधतात आहे ते पण, हे बघतात आहेत, काम चालू आहे इकडे. हे बघा मोठी कुर्ली आहे म्हणतोय, बघूया. मित्रांनो हा बघा, सांगितल्याप्रमाणे पहिला त्यानंच डेंगा काढला आहे कुर्लीचा.
सगळं माझ्या कुर्ली बघा बघा रे वरती आली.
मित्रांनो ती बघा, ती कुर्ली इकडे आली, बिग साईज आहे एकदम खतरनाक. हे बघा बसले ते, तिकडून कुर्ली इकडे आली एकदम, समजलं पण नाही. आणि ते डेंगा माझ्या हातात आहे, एकच डेंगा आहे पण खतरनाक आहे.
परत झाडू मारायला.
<laughs> तर पकडले कुर्ली, माझ्या ते नर आहे, बिग नर आहे, मस्त साईज आहे, खतरनाक.
काय सांगू ना,
ह्याचा नर आहे.
मादी आहे.
अरे होय मादी आहे, खतरनाक साईज आहे मादी. हे नर असावा त्याच्यात कदाचित.
नाही parth
हा हा बघा एकदम खतरनाक बिग साईज.
हे लॉक करूया की एक डेंग कशाला कशाला आता एक डेंगा
लॉक कर, लॉक कर, खतरनाक साईज एकदम.
काय ते थोडी नरमच वाटते.
ती कुर्ली आहे, भेटले आहे तर मीडियम साईज आहे एकदम मस्त. दाखव रे, बघा मादी आहे.
मादी धर तू.
मित्रांनो हे बघा, हे उलटला नाही फक्त, आणि या खाली केवढी मोठी कुर्ली आहे बघा, खतरनाक साईज कुर्ली आहे. वा चालले चालले चालले, पकडणार. खतरनाक साईज कुर्ली बसली होती हे बघा ह्याच्या खाली, वाटलं पण नव्हतं ह्याच्या खाली घावेल. खतरनाक साईज, एकच डेंगा आहे, खतरनाक आहे. बघा बिग साईज, नर आहे, नर नर आहे, खतरनाक साईज.
चालू वाली सगळं संपून आलं, वाली संपून आलं की
त्याची कुर्ली भेटली आहे बघा, मादी आहे, खतरनाक साईज, एक नंबर. माझ्याकडे सामान दिलं आहे याच्याकडे, झापली खतरनाक बांधला नाही बघा, जाम माल गावलाय तसा. चला इकडे बघूया काय भेटतंय काय. मीडियम साईजची बसलेली कुर्ली आहे बघा.
गेली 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 वर गेली.
ते नाही.
हो, वर गेली तिकडं. मी
हड.
मोठी आहे. कसली का?
अरे बिग साईज आहे मस्त. ही बघा, खतरनाक साईज ही बघा. मीडियम साईज आहे मस्त.
किती लहान पोरगी.
नाचवण्यात माहीर आहे आपण हा. नाचवण्यात माहीर आहे. कुर्ली आहे खतरनाक, बिग साईज आहे माझ्या मते. बिल पण खतरनाक केलं ना एकदम. हे आमच्या ठरलेल्या जागा आहेत, एकदम खतरनाक असणारच शंभर टक्के.
आली काय? थांबले. अरे एकटी परत जाते की.
<laughs> येते परत जाते म्हणतोय.
मोठी घुसव ना.
आले कुर्ली बघा, एकच डेंगा आहे खतरनाक.
एक जणा काढला.
एक डेंगा काढलं, मस्त साईज आहे. खतरनाक अशी कुर्ली आहे इथे.
नाही
हे बघा, चांगल्या साईजची आहे. कसं झाडात बिल आहे बघा, जाऊन बसलंय आतमध्येच.
थांब, कोयतीन तोडू झाड थांब.
नाही रे, भाट नाही, त्यात भाट जाऊ पण शकत नाही.
कोयतीन तोडणार का पण नाही तुझा.
साईडनी तोड ना, इथून साईडनी तोड.
कसं तो तोडून उपयोग काय? खालचं तुटलं पाहिजे मग.
त्या खेकडा आहे, नर आहे नर, जबरदस्त, एक नंबर साईज,
मोठी काय आहे?
बिग साईज आहे एकदम खतरनाक.
भाऊ जरा थोडं इकडून आला बाहेर तरी पण तो आकडा जरा लांब गेला लांब.
आकड्याला घाबरते मित्रांनो. ही बघा इथंच बसले कुर्ली. बघा कसली खतरनाक जम्बो साईज आहे, एक नंबर, एक नंबर साईज आहे. अडकले आहे नेमकी आतमध्ये बघा, लाईव्ह एकदम जम्बो साईज खतरनाक. पण येत नाही अजून आहे, अजूनपर्यंत तरी बाहेर येत नाही आहे. एक नंबर.
साखराच मला थोडा फिरला.
एक डेंगा तोडला नाही बघा, एक डेंगा आहे अजून.
अर्धी बाहेर आहे पण अर्धी बाहेर आहे, पटकन उघड.
हा जाम ताकद आहे तिच्यात.
अजून पण ताकद बघ.
हा बघा, तो डेंगा मोठा आहे.
नाही जावंची.
बघा फायनली कुर्ली आले. मित्रांनो जोडपी आहे इथे, अजून एक आहे जोडपी आहे, जोडपी.
हा नर आहे की मादी? हा नर आहे.
हा नर आहे, हा नर आणि ही अजून एक मादी आहे आतमध्ये.
आहे हा आणखीन मग आणखीन
आणि ती आतमध्ये गेला एकदम खतरनाकच.
गेली परत.
परत केली वरती.
थांब तू, थांब जरा एक मिनिट. येऊ दे.
हे बघा दिस दुसरी कुर्ली आहे याच्यात. हे बघा ती पण उशीरच करते यायला. हा एक आला आहे नर, मादी त्याच्यातच आहे अजून. बघा मस्त. आणि फायनली आले आहे.
हे बघ पकड रे काय
मस्त साईज आहे, खतरनाक अशी.
आकडा दे.
हे बघा.
कसले पकड होते.
तर मित्रांनो कुर्ल्या पकडून झालेल्या आहेत, भरपूर कुर्ल्या पकडल्या आहेत. तर आता घरी जायला निघालोय. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटले नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर like, share, comment आणि subscribe करा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.